श्री भगवान बाहुबली जनकल्याण प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीने श्री 1008 भगवान बाहुबली दिगंबर जैन मंदिर, विजापूर रोड, सोलापूर येथे मानस्तंभस्थित श्री 1008 बाहुबली स्वामी परम सातिशय महामूर्तीचा 21वा महामस्तकाभिषेक आणि वार्षिकोत्सव रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता जिनबिंबाचा पंचामृताने महामस्तकाभिषेक, महाशांती मंत्र आणि पंचारती होणार आहे. तसेच महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. पत्रकार परिषदेला अध्यक्ष सुधीर पंडित, सचिव अनिल माणिकशेटे, विश्वस्त डॉक्टर कैलास बोंदाडे, प्राध्यापक डॉक्टर अजित माणिकशेटे, सुनील गांधी, प्राचार्य डॉक्टर अश्विन बोंदार्डे, नीरज पंडित, सेवा समिती सदस्य अरुणकुमार धुमाळ, देशभूषण वसाळे, राजेंद्र पाटील, अभिनंदन विभूते यांची प्रमुख उपस्थिती होती.
आहेत. तर पाहुण्यांची नावं यामध्ये आहेत. मग मंडप उद्घाटन, दीप प्रज्वलन, छायाचित्राचं अनावरण आणि महाप्रसाद, हे जे 5-6 जणांची मान्यवरांची नावे आहेत, देणगीदारांची, त्यांची या ठिकाणी त्यांचा उल्लेख केलेला आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करतो की त्याचं वार्तांकन घेण्यासाठी आपण 29 तारखेला उपस्थित राहावं. आणि आवर्जून सांगतो की कोणीही वार्तांकन झाल्यानंतर जायचं नाही आहे. हा महाप्रसाद आहे, तर महाप्रसादाचा आस्वाद आपण घेतलाच पाहिजे. तेव्हा तो घेऊन आपण जावं अशी आपल्याला विनंती करतो. आपण सर्वजण या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित झाला त्याबद्दल ट्रस्टच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपले रजा घेतो. धन्यवाद. आमच्या पद्धतीने जय जयेंद्र. आज भगवान बाहुबली जनकल्याण प्रतिष्ठानच्या वतीने आपण ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आपल्या सर्वांचं प्रतिष्ठानच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. या पत्रकार परिषदेसाठी जे विश्वस्त आणि सेवा मंडळाचे सदस्य उपस्थित आहेत त्यांची ओळख करून देतो. पहिल्यांदा आमच्या सर्वांचे, मी त्याला टीम लीडर म्हणतो, हे आमचे मोठे बंधू सुधीरजी पंडित हे या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर सेवा समितीचे सदस्य म्हणून माझा आपल्या सर्वांना परिचय आहे अरुण कुमार धुमाळ. त्यांच्या बाजूला हेही सदस्य आहेत अभिनंदन विभूते, महावीर हायस्कूलमध्ये शिक्षक आहेत. माझे दुसरे मित्र राजेंद्रजी पाटील हे सेवा समितीचे सदस्य आहेत.
एवढंच लोक आता उपस्थित आहेत, त्यामुळे मी आपल्याला पत्रकार परिषदेचं प्रेस नोट जी दिलेली आहे, भगवान बाहुबलींचा जो अभिषेक आहे, ती मुख्य मूर्ती आहे आणि पाठीमागच्या बाजूला संपूर्ण कार्यक्रम पत्रिका आहे. मला असं वाटतं की कार्यक्रम पत्रिका सगळं वाचून दाखवण्यापेक्षा अगदी थोडक्यात त्याचा उद्देश काय आहे किंवा 29 तारखेला जो महामस्तकाभिषेक होणार आहे त्याबद्दल आमचे आदरणीय अध्यक्ष सुधीर पंडित यांना मी विनंती करतो की त्यांनी थोडक्यात ही माहिती द्यावी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.